जय शिवराय शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील पीक विमा बारा जानेवारी दोन हजार चोवीस पासून वितरणाला सुरुवात केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल् कोणत्या चौतीस जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, कोणत्या महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण केलं जाणार आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील शेतकरी संख्या किती आहे याची यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पालघर जिल्हा, पालघर जिल्ह्यातील सात हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये बारा जानेवारी दोन हजार चोवीस पासून पीक विम्याच्या वितरणाला सुरुवात केली जाणार आहे. ठाणे जिल्ह्यातील सातशे सव्वीस शेतकरी पात्र आहेत आणि या सातशे सव्वीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये बारा जानेवारी दोन हजार चोवीस पासून पीक विम्याच्या वितरणाला सुरुवात केली जाणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील छत्तीस शेतकरी पात्र आहेत आणि या छत्तीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे. रायगड जिल्ह्यातील चार हजार पाचशे साठ शेतकरी पात्र आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सहाशे पस्तीस शेतकरी पात्र आहेत. नाशिक जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळातील प नाशिक जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळातील पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा बारा जानेवारी दोन हजार चोवीस पासून वितरण केलं जाणार आहे. धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळातील जवळपास दहा हजारपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तेरा महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जवळपास पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकरी पात्र करण्यात करण्यात आलेले आहेत. याचबरोबर अहमदनगर जिल्ह्याचा विचार केला तर अहमदनगर जिल्ह्यातील जवळपास सत्तावीस हजारपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. जवळपास नव्वद महसूल मंडळातील शेतकरी हे राहिलेले शेतकरी आहेत आणि नव्वद महसूल मंडळातील अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील चाळीस महसूल मंडळातील एकोणीस हजार सातशे सत्तावीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार सातशे सत्तेचाळीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जवळपास पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर सोला याचबरोबर सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. शेतकरी संख्या आहे जवळपास सात हजार पाचशे पस्तीस रुप सात हजार पाचशे पस्तीस. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला तर सांगली जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. सांगली जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळातील एकतीस हजार पाचशे छत्तीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यातील बारा महसूल मंडळातील जवळपास सातशे सत्याहत्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळातील सर्वात जास्त शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख तेरा हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकावन्न महसूल मंडळातील दोन लाख तेरा हजार शेतकरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पात्र करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा जिल्हा जालना. जालना जिल्ह्याचा विचार केला तर जालना जिल्ह्यातील एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे एकोणीस शेतकरी पात्र आहेत आणि जवळपास हे बेचाळीस महसूल मंडळातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये बारा जानेवारी दोन हजार चोवीस पासून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर पुढचा आणि महत्त्वाचा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील जवळपास चोपन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. बीड जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे सत्याऐंशी हजार. याचबरोबर एकोणीसावा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील जवळपास साठ महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा बाकी आहे आणि तो जवळपास पन्नास कोटी वीस लाख शेतकरी सॉरी पन्नास कोटी वीस लाख रुपये आहे आणि हे पन्नास कोटी वीस लाख रुपये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील तीस महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे वितरण केलं जाणार आहे. तीस महसूल मंडळातील शेतकरी जवळपास पस्तीस हजार शेतकरी पात्र आहेत. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. त्र्याण्णव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना जवळपास दोनशे पासष्ट कोटी रुपयाचं वितरण आज आठ जानेवारी दोन हजार चोवीस पासून म्हणजे सोमवारपासून आजपासून सुरू करण्यात आलेलं आहे. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार शेतकऱ्यांना हे पीक विम्याचं वितरण बारा जानेवारी दोन हजार चोवीस पासून केलं जाणार आहे. परभणी जिल्ह्यातील एकोणचाळीस महसूल मंडळी पात्र आणि या पात्र महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तेविसावा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील अद्यापर्यंत पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण हे कधी होणार हे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं नाही, परंतु हिंगोली जिल्ह्यातील एकोणतीस महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोनशे वीस कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे, परंतु वाटप सुरू झालेलं नाही. हिंगोली जिल्ह्यातील I C I C I Lombard general insurance company लिमिटेडच्या मा sorry H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण मार्च महिन्यामध्ये होईल. मार्च महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये होईल अशी शक्यता H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकरी पात्र आहेत आणि हे एक्क्याऐंशी महसूल मंडळातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये बारा जानेवारी दोन हजार चोवीस पासून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे अशी माहिती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. पंचवीसावा जिल्हा अकोला आणि अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळातील दोन लाख चौवेचाळीस हजार एकोणपन्नास शेतकरी पात्र आहेत आणि या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये बारा जानेवारी बारा जानेवारी दोन हजार चोवीस पासून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. पुढचा सव्वीसावा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळातील जवळपास एक लाख सत्तेचाळीस हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. पुढचा महत्त्वाचा जिल्हा अमरावती. अमरावती जिल्ह्यातील एक्क्याण्णव महसूल मंडळातील दोन लाख सत्त्याण्णव हजार नऊशे बहात्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जवळपास बारा जानेवारी दोन हजार चोवीसपासून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत पुढचा महत्त्वाचा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एक्क्याऐंशी शेतकरी पात्र आहेत आणि या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. चोवीस महसूल मंडळातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एक्क्या एकावन्न शेतकरी पात्र आहेत. वर्धा जिल्ह्यातील बारा महसूल मंडळातील सातशे एकावन्न शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांच्या खात्या खात्यामध्ये बारा जानेवारी दोन हजार चोवीसपासून पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. नागपूर जिल्ह्यातील जवळपास अकरा महसूल मंडळातील अठरा हजार सत्तर शेतकरी पात्र आहेत. भंडारा जिल्ह्यातील पाच महसूल मंडळातील सव्वीस हजार दोनशे एकोणतीस शेतकरी पात्र आहेत. गोंदिया जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार दोनशे त्र्याहत्तर शेतकरी पात्र आहेत. जवळपास दहा महसूल मंडळे पात्र आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील तीन महसूल मंडळातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर शेवटचा जिल्हा गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यातील एक हजार तीन शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्यातील चौतीस जिल्ह्यातील पीक विम्याचं वितरण जवळपास सर्वच विमा कंपन्यांच्या माध्यमातून जे काय मी तुम्हाला आकडेवारी महसूल मंडळाने अपडेट सांगितलं ते संपूर्ण अपडेट हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास बारा जानेवारी दोन हजार चोवीसपासून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, हेक्टरी पाच हजार पाचशे रुपयापासून ते हेक्टरी अठ्ठावीस हजार पाचशे रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, संपूर्ण जर विचार केला तर सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकाचा पीक विमा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काही धानाचा सुद्धा पीक विमा आहे, काही वेगवेगळ्या पिकाचा जिल्हानिसा जिल्हानिहाय वेगवेगळ्या वेगवेगळ्या पिकाचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात चौतीस जिल्ह्यातील एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा.